अय डार्लिंग.
काय म्हणू, झाडून काढते आली रानात, लागले रानात आलं की काम माग.
झाडं लावले हे काय सुकानी झाड आले तो वही असा ढिंगाणा चालला होता माझा आणि त्या झाडांचा एक 6 महिने. लय ना नावं ठेवली मला आणि ठेवले, ठेवून द्या. येडं म्हणायची, सगळीच म्हणायची, यायला लागलंय म्हणायची, ह्याच्या डोक्यावर झालाय परिणाम, मेंदू झालाय परिणाम, असं काय बी मला म्हणायची, पण मी सोसलं. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. बघा सकाळ सकाळ कसं फ्रेश वातावरण झालं एकदम खटाखट टकाटक म्हणे. सकाळच्या वाजल्यात आता 8 आणि इथं चाललंय पाणी तापवायचं. ह्या साईडला बघा कसं चाललंय दूध प्यायचं काम. लय गार लागतंय चुलीच्या शेजारी. आणि मी अजून हाय पारोसा, मी काय अजून आंघोळ केली नाही. लगेच फटाफट आंघोळ करून घेतो. आणि चॅनलवर नवीन कोण असेल तर लगेच सबस्क्राईब, लाईक विसरून जातंय, लाईक आधीच करून घ्या. आंघोळ करून एकदम रेडी. पावडर जरा जास्त झाली काय काय माहिती, असं एकदम चिकन चिकन दिसते. काय म्हणते रे?
काय म्हणू?
काहीतरी म्हण की.
सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. चला आमच्या ह्यांची आताशी मॉर्निंग झाली आणि आता किती वाजले मॉर्निंगच्या? हो पावडर तर ती पावडर पुसा.
का लय झाली का?
असं काय होतं या?
लय झाली का?
मग काय?
होय लय झाली होय. असं नाही, मग गोरा दिसतोय.
तू एक आधी साधी घाल की एखादी.
झाली का अन्य आंघोळ? अन्य सहलीहून आलाय आता.
अरे तिथं कॅरेट
घातला तीच शर्ट का दुसरा घालाच नाही.
आता ही वरती दिसला घातला नका काला.
अरे मग खावा ते दिला का काय करू त्याला? 4 शर्ट आणले ते दिवशी, टी शर्ट लाकडीहून, तरी बी असंच करतोय मित्र मैत्रिणीनो. काय करावं, लय झाली पाहून. आईन बापू कुठतरी गेले बरं का. सकाळ सकाळ स्वयंपाक बी झालाय रेडी. नाही नाही काय खाती शेंगा होय, मी आणले तर राशनवरनं. भजी आता गार झाले असतील, भजी केलेत वाटतं. स्वयंपाक आज काय सगळा झाला. इकडे दूध तापते, चल जेवाय. नाही ह्यात काय माहिती का भजी कोणाला आवडतात भजिया होय नाही?
कोणी केलं तू?
नाही आजीने केलं, आज करून घेऊ.
कोणी केलं?
म्हणजे गार झाले पण बरं लागतंय, चव देते भाजीची आमटीच भाजीची हा. या जेवाय सगळे भाजीची आमटी आणि भाकरी का चपाती. हाय हाय आणि भजी ठेवले.
मला नाही जेवायचं आता भजी खात्यात.
नाही नाही म्हणतो आणि जेवतो. मग तिथं जेवाय सहले दिलं का नाही तुम्हाला? काय काय होतं?
ज्यांना व्हेज खायचं त्यांनी व्हेज खायचं, ज्यांना नॉन व्हेज खायचं त्यांनी नॉन व्हेज.
किती वेळा सरांचं जेवाय? एकदा का दोनदा?
म्हणजे सकाळ सकाळ संध्याकाळी जाऊन सकाळ सकाळ आपलं जेवण.
हा
संध्याकाळी ज्यांना हॉटेलमध्ये खायचंय ना,
गेले गेले तुमचं घरनं नेलं खाल्लं होतं.
एक दिवस आमचं जाऊन दुसऱ्या दिवशी त्यांचं
सकाळी सकाळी एक परत ना संध्याकाळी परत ना काय झालं, ज्यांना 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 हॉटेलमध्ये आहे ना 120ला थाळी होती आणि 100 थाळी दिली, सगळी जेवली. मग सकाळी काय झालं, सकाळी सरांकडूनच फुकट भेटलं भेट सगळ्यांना, चपाती, भात, भाजी आणि संध्याकाळी पण सरांकडूनच.
ती तुमचं पैसेच नाही ह्याच्यात घेतलेलं असतात आधीच बाळांनो.
ते माहिती आहे.
पण गरम गरम खाल्ली असती, मी झोपेत असून दे ना, आणून द्यायची ना.
उघड डोक्याला वाईट नुसता. हो की लयच.
सकाळ
आता हो, सकाळ सकाळ झोपेतच द्यायची होती आणून सकाळ सकाळ.
सकाळ सकाळ आणून दिली असती ना. काय झालं ह्यांनी आज लवकरच मी हातरुणात होत तेव्हाच भजी केली ती.
रानात जायचं, बाजारला जायचं या आपल्याला.
अरे पण एक प्लेट आणून दिली असती, सकाळ सकाळ खाल्ली असती, बिगर आंघोळीची खाल्ली असती. काय द्या
हो, खाल्ली असती की तुम्हाला काय धादाय तवा.
ती रेशमाला म्हणलं मी झोपेतच होतो तेव्हा ती भजी करत होती हातरुणात. मग तिला म्हणलं आणून द्यायचं सकाळ सकाळ एक प्लेट घ्या भजी गरम गरम. होय नाही हा खाल्ली असती सकाळ सकाळ. होय पण असं त्याचा 10 वाजून गेले, 1 वाजून गेले ते इथे आता 1 वाजून गेलेत मित्रमैत्रिणींनो. पण घरी काय कोणी दिसेना, पोरण हिन कुठं गायब झाले काय? माझं जरा काम चालू. अरे काय नाही मम्मी ऐक, आजी कुठे गेली आणि फोन ठेवून घेतला होय इथेच.
ठेवला होता.
अरे झोपायचं ठेवून दमलाय, सहलीवून आलाय, तुला सुट्टी कशासाठी दिली? फोन का म्हणून ठेवून घेतला मम्मीच तो?
बघ.
नाही नाही कसं आहे म्हण, कसं आहे जिंदगी कशी आहे आणण्याची?
ऐका की सले हो का, आता मला तर काही जास्त नाच वाटत नाही. अर्धा तास नाचलं तर मी सगळं झोपायचो की.
कुठं नाचत होती?
बसमध्येच.
बसमध्ये नाचा येतं का?
हा, नाचते तर पोरं.
टेप लावून
हा.
काय आणणे?
अहो गाडी चालू असली मग मला काय काम आहे, मी झोपलेली, मोबाईल बिबाईल काय दिलं नाही बघाय पण.
काय अवघड आहे.
आता झोपायशिवाय काय काम आहे, 3-3 तास काय गाडीत बस वाटतं का?
आज सुट्टी दिली ह्यांना आणि फोन कुशाल ठेवून घेतलाय का अन्याय. आजीची कोप तुम्ही लय दिवस झालं वरण बघितलीच नसेल. हे बघा कसं आहे. हा हाय का नाही खटाखट मध्ये फोन ते ठेवून लागा अन्याय, झोपतो निवांत. लईच अवघड झालंय बाबा पोरांचं काय. माझं चाललं होतं लॅपटॉप मध्ये काम. आता रेशमाने गेलं तर रानात कोथमीर 3-4 वाजताच आता डायरेक्ट येतील. इकडं नेहमीच काय चाललंय थांबा. तू इथं बसली निवांत, त्यो तिथं नाही. मग चाललंय काय तुम्हाला आज आराम करायसाठी सुट्टी दिली ती तुम्ही ला कुशाल मोबाईल घेऊन दोघं दोघं किती रील बघितल्या? 300.
शॉर्ट व्हिडिओ बघते.
तीच की शॉर्ट व्हिडिओ, त्यालाच रील म्हणतात. अभ्यास
अभ्यास स्वाध्याय ती करते थोडी.
कशाचा अभ्यास आणि कशाचं काय, एक तिकडे एक ह्या घरात, एक ते कपटात, एक अवघड आहे बाबा. देवा पांडुरंगा विठ्ठला, कसं व्हायचं. मी बी टाकले हातरून, आता मी बी निवांत झोपणार. पांघरून घेऊन दिवसात खरोखर करून झोपतो आता निवांत, कारण थोडंसं मी आजारी आहे असं वाटतंय. काय झालंय, डोळं दुखते इथं, डोकं बी दुखते. परवा दिवशी गाडीवर गेलतो ना राशनला, तेव्हापासून जरा थोडस असं त्या झोपतो आता. का उठतोय काय माहित नाही. आता वाजले तर त्या 2, 5 वाजलेला का बरं मी उठलोय आता. कसं चाललंय इकडे, काय चाललंय आणि इकडे काय चाललंय, अवघड झालंय. मोबाईल हातात मग माझ्या फोन मध्ये फोन शिवाय जमा नाही कोणालाच. बायकोच काहीतरी बहुतेक बाहेर. किती वाजले माहिती? 5 वाजता उठलो, झोपलो होतो कितला 2ला. 3 4 5 3 तास चांगले ताणून दिले. बरं वाटतं आता, हलकं हलकं वाटते डोकं, नाही लय डोकं दुखत होतं. काय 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 म्हणते रेश्मा डार्लिंग? अय डार्लिंग,
काय म्हणू, झाडून काढते आली रानात, लागले रानात आलं की काम माग.
काय केलं ना?
आता आणि बापू गेले की भाजी आणि कोथमीर विकायला.
गेली होय?
हा.
बया मग
झोपून झोपून झालं का?
झालं का आता झोपून घेतलं?
अहो, किती झोपा हे कळलं पाहिजे की तुम्हाला.
अगं रात्री जागलोय 3 वाजेपर्यंत, त्याचं काय?
का म्हणून?
अगं लेकरांचीच वाट बघत बसली 1 वाजेपर्यंत.
हा
तिथनं लेकरं आल्याच्या पुढं परत झोप यायना.
हा.
लेकरांनी काय केलं, गप्पा मारत बसलो 2 वाजेपर्यंत.
हो का? आणि मी कुठे गेलती?
तू पसारली होती. तू काय, तू खाल्लं की झोपती. हा.
हाय वय इरबळ झोपाय संध्याकाळी इरबळ का उठल्या 6 वाजल्यापासून काम करावं लागतं मला.
अरे काय नाटक करते नुसते कामाचं. हा कामच करीत नाही तू नुसती. मी मोबाईल हातात घेतला की नेमकी त्या टायमाला येते.
मग आता काय हे तुम्ही झाडून काढलं वय आक? आता तुम्हीच गुरांचं शेणपण.
अगं ही झाड आहे कोणी झाडीन, मीच पहिलं झाडायचो.
मग आता का जाळं ना?
मला गरजच नाही ना, तुम्हालाच ती पटा नाही आता, मी काय करू? खरंय का नाही?
ठेवलंय ना करून सारं मडायला माझ्या उगं कारणी
सुरुवातीला असलं छळलं मित्रमैत्रिणींना मला ह्यांनी की यायला लागले म्हणायचे येडा.
ये ठेवलं असेल.
ही फक्त मी सगळ्यात पहिला पप्पा मीच झाडत होतो. जुनं नाही पप्पा जुनं लॉक केला असते, पण पप्पा टाकावं एखाद्या लॉक काढावं एखाद्या म्हणजे कळलं.
मग सगळे व्हिडिओ मुद्दा म्हणून माझं मी काढीन, सुरुवातीचं बाहेर काढीन.
अहो सारं काढून टाका की मी कुठं काय म्हणली का?
फेसबुकला आहे तिथलं फोटो टाकतोय मी जुनं कवा बा.
सगळं टाका, मला काय करायचं? सरा अंगावर येतंय
पण तुम्हाला माहिती का, सांगतो की काय झालं.
कुठं
सुरुवातीला मला येड म्हणायचे, येड, मला पागल म्हणायचे मित्रमैत्रिणींनो.
मग येडच आहे की तुम्ही.
काय सांगायचे तुम्हाला, ज्यावेळेस मी गोल आखला, झेंडू लावला, काहीच नव्हतं. गोल आखून झाड बी नव्हतं. झेंडू लावला, 200 रोप आणली, 200 रुपयाचे रुपयाला रोप मिळायचे त्यावेळेस, पैसे बी नव्हते झाडांना लई.
मग झेंडू हळूहळू फुलला. परत जसं पैसे येतील तसं मग माझ्याकडे पैसे नसायचं. मग मी रोज पण बाहेर जायचं ना असं इकडं तिकडं.
फोन लावा ना चार्जिंग.
मग गेलो की येता येता नर्सरी इकडं ह्या भागात गेलं की 5 झाडं आण 100 रुपयाची, कधी 200 रुपयाची 10 झाडं आण, अशा आणत आणत 2-3 महिन्यात सगळी झाडं आणली. त्यात परत झाडं जळायची बी. झाडं लावले हे काय सुकानी झाड आले वय. ही तर
नाही नाही, तुम्ही रातून ज्या कष्ट करीत होता.
एवढंच आहे, एवढंच आहे माती. मग झाडं तुम्हाला सांगतो, झाडच आहे ना ती जळायची. तरी मग मी झाड गेलं की त्या बदल्यात झाड, असं असा ढिंगाणा चालला होता माझा आणि त्या झाडांचा एक 6 महिने.
हो ना.
पण झाड काय वाढायला तयार नाही. हा एवढं 7-8 महिने हा एवढं झाड दिसायचं, काय सांगायचं. सगळी मला हसायची आणि सगळी पाहुणेरावळी आली तरी माझ्याकडे मला हसायची मित्रांनो. आणि ह्या झाडापासून मी फेसबुकला फोटो टाकतो आता नेहमीच. परत परत मग मी फोन थोडा चांगला आणला, मग फोटो वगैरे काढायचं, असं बरं दिसायचं ना, एकदम भारी वाटायचं. एक वर्षभराने भारी वाटायचं थोडंसं. तरी बी मला हसायची, जागा गुतवून ठेवली, मोक्यात काहीतरी करता येईन, चांगल्या धंद्याचं वाटोळ केलं येईन, असं तसं अशी म्हणायची. परत आला करोना हे ते असं लय नावं ठेवली मला इथल्यांनी, तर जवळच्यांनी, आणि ठेवले ठेवू द्या, येडं म्हणायची, सगळेच म्हणायची. आता बायकोलाच म्हणून काय उपयोग, बायको तर म्हणायचीच, पण सगळेच म्हणायची यायला लागलंय म्हणायची, ह्याच्या डोक्यावर झालाय परिणाम, ह्याच्या मेंदूवर झालाय परिणाम, असं काही बी मला म्हणायची. पण मी सोसलं. पण एक दिवस मला माहिती होतं ही झाड आहे, ही झाड लावलंय, ही मोठं होणार आहे, ह्याचा वटवृक्ष होणार आहे, मी करतोय ते मला माहित होतं. ही एक दिवस गार्डन फुलणार आहे, ही एक दिवस सावली देणार आहे आणि एकदम भारी वाटणार आहे, असं मला खात्री होती, मला विश्वास होता. ह्यांनी काही म्हणून द्या हो, आता हो का ही काय बोलायचं नव्हतं.
मोटर का
चल तू तुझं काय झालंय, जाऊ तू, चल
काय राहू द्या आता.
चल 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 ते मोटरीचं चल
काय बरं, मी चालत येते की तुमच्या मागे.
चल, नाही नाही तू चल. मी इथं चांगल्या सांगायला लागलो होतो, विषय नव्हतो सांगणार, पण आता सांगायला लागलो.
आता पाणी पाणी जायचं इथं झाडांना.
आगे थांब, काय झालं, मी विषय सांगत नव्हतो तुम्हाला ह्या गार्डनचा ह्याचा काय.
झाड आहे तो इकडं तर सकाळी झाडलं होतं. होय शपथ, काय झाले
हां अगे सगळं का वायरमॅन सकाळ सकाळ जाऊन आणला मित्रांनो. आणि मी काय करायला गेलो की मी धावलं का होईल, मी धावलं का मित्रांनो, हो का चिरलंय, कसं पाणी यायचं तुझं
म्हणून येई नाही वय पाणी.
अरे कसं येईल का रेसमा, हे तर बोळ पडलंय. हा
मग काय करणार तुम्ही आता?
ही नवं टाकावं लागेल किंवा ह्याला इल्डिंग करून आणावं लागेल किंवा ह्याला एमसील लावून राहिलं ते का बघावं लागेल.
मग इथं इल्डिंगची मशीन आहे की.
ह्याला बघ पडलंय ह्याला, हा का दिसला का मित्रांनो? म्हणजे काय होतंय, ह्यांना काही सांगाय गेलं की मलाच नेहमी टांगाय नेते ते.
अहो, मी म्हणलं इल्डिंग करा मशनी आता.
तुझा कामाचं बघ आणि हिथलं झाड नको, हिथलं उद्या झाड आता.
मी नाही जाणार, मला अजून गुरांचं रान आवडतं.
हिथलं राहून दे. ही काय हीच सुरुवातीला हे काय हे आतला गोल आखला आणि इथं काहीच नव्हतं. पुटू लावू का साईडला एक लावतो का? छपार होतं पोटू, मी साईडला मेन्शन करतो थोडं थोडं. हे तर छप्पर होतं, बरं राहून दे असं. मग हे काय हीच ह्यो गोल आधी आखला होता मी, ह्यो गोल. हे तर छपर होतं, कोपटाचं छपर छपर होतं. ते शेड बिन मला वाटतं शेड परत मारलं होतं ते पाठीमागचं. मग परत बाहेरला म्हणजे लगेच हे झाला की ह्यो शो गोल बाहेर लागला आणि परत इकडून एका साईडने असं झेंडू विहिरीच्या कडेला नटवायचो मी. इथलं फोटो आहेत माझ्याकडे, इतकं स्वच्छ करायचो ना सुंदर म्हणजे. आणि ही झाडं यायना, ती झाडं जळायची म्हणून मी काय केलं, फाया तयार केले आणि घरगुती आपलं दगड आणि सिमेंट आणि कच त्याच्यापासनं ही हे केलं. तेव्हा पाणी साचून राहायला लागलं. म्हणजे दोन्ही साईडने आता झिजलं, ह्याला 4-5 वर्ष झाली, दोन्ही साईडने हे केलं. आता मुळ्या बघा ना बा, ह्या झाडाच्या मुळ्या बघा, ही फाकणारच की खराब होणार आहे, म्हणून ह्याला काय आता जास्त काय केलं नाही. मग ह्याला काय केलं तुम्हाला तर दिसत, ही निबार आहे एकदम, इथं चिकुल पिकुल व्हायचा विषयच नाही. हिथंही ना फळ्या लावल्या दुईकडून, माल रोज एक सिमेंटची पिशवी कालवायची. एक पिशवी कालवायला कसं आदल्या दिवशी कच टाकायची, 2-3 दिवसात मग एका सिमेंटच्या पिशवीत चांगलं, ह्याला 2 पिशव्या गेल्यात सिमेंटच्या समजा तिथपर्यंत. हा एक साईड एक दिवसात पडेल, साईड एक दिवसात असं फाया लावायच्या, ब्रॅकेट बनवली आणि मग त्याच्यात पाणी साचून राहायला लागलं. आणि कोंबड्या अशा त्रास द्यायच्या ना की झाडाला खडा आहे ना ते पर मी कामावर गेलो की उकरून उकरून इकडून तिकडून करून पर येस तर ते झाड आहे ना रोप एवढी एवढी सासायचं. ह्यांना किती म्हणलं ना कोंबड्या नको, फायदा कमी आणि तोटा जास्त. मग कोंबड्या उचकडून टाकायच्या ना असा राग यायचा, आपण इतकी मेहनत केली. मग ह्याच्यात पाणी साचून राहायला लागलं, ह्याच्यात परत काळी माती भरली आणि मग ही हे झालं, झाडं जगली, झाडं जगली. आणि ही झाडं जगवायला खूप त्रास झालाय मित्रांनो मला खूप, म्हणजे आता काय सांगायचं, मग खूप म्हणजे इतका त्रास म्हणजे की लोकांचं तर बोलणं ऐकून घ्यावंच लागायचं, पण लोक येडं तर म्हणायचीच, पण झाडं जागवायची बी त्रास झाला सगळं बाबतीत. असं मी तुम्हाला खरं सांगतो मनापासून, कुठल्या गोष्टीला त्रास हा होतोच हो मित्र, त्रास होतोच, पण त्याचं फळ शेवटी मिळतच. असं काय वाईट दिसते बघा, म्हणजे एकदम भारी असं नाही तर जेव्हा म्हणतोय का चहा प्यावं, काय करावं का नाही.
तुला काय वाटतं, जेवू का? जेवाय भाकरी नसेल. बरं जाऊ दे, मी जेवलो तर मग जाऊ दे, कुत्र्याला खायला होईन खूप भाकरी. मी जेवलो तर परत कुत्र्याला संध्याकाळी नाही, कुत्रं जास्त खाईल मग.
काय झालं?
रेशमाने आता माझ्यासाठी बिस्किटचा पुडा, हो का, खास मला बिस्किटचा पुडा का तिला आणलाय काय माहिती.
नाही बाया, तुम्हीच खा म्हणलं.
काय माहिती कसा मॅटर आहे. बिस्किट संपत आलो.
काय म्हणता प्याच्या, आता भात करते मस्तपैकी फोडणीचा. आणि मला दोन चार शेवग्या शेंगा देता पाडून? अंधार पडायला लागला, मला हाताला यायला. इथं आहेत, देता का? लई मस्त भाजी करते शेवग्या शेंगा लगेच.
अरे कांदवणी कर.
अहो द्या की, चार आहेत म्हणे, मला हाताला याय नाही तर काय तुम्हाला एकच काम सांगितलंय, एकच काम सांगितलं तरी काय राव, कवा सुद्धा म्हणत नाही हो रेशमा म्हणून.
बरं ते शेंगावचं आलं तुझं. संध्या आलाय.
काढ माझी व्हिडिओ शूटिंग काढ.
ते आले गाडी घेऊन मस्त मध्ये.
भंगार ना घरी.
संध्या भंगार कसं आहे रे?
भंगारवाला घरी येतो, बोलवतो का मित्र माझा?
कोण नाही, ती वजन काट्यात फसावते.
हा एक जण काटा घे. नाही नाही, इलेक्ट्रिक काटा आहे. तू तुझं
ही तर 150 येऊन गेली की कालच्या धरणं 2-4 दिवस झाले येते.
होय.
कसं आहे सांग मला. काय करायचंय, खांब आणायचे ते इथं. ही गा म्हणजे इथलं भंगार बाकीचं विकायचंय.
कसं
खांब आणि थोडं उभं खांबन टुपा लागतात आणायला.
कुठं काय करतो?
कसं आहे सांग बरं, थांब, कसं आहे फक्त सांग. हा हा केलो.
35 35 रुपये असेल.
लाव बरं फोन. काय बोलतो, लाव बरं फोन. पण हे तर वजन काटा घेऊन यायचा, नाही तर मी इथं आणतो बागाचा.
हो ते इथं
25-25 किलोचं वजन होईल. बरंच भांगार आहे, जवळजवळ 20 एक हजाराचं भांगार जाईल. आणि भांगार जाऊन मग बाकीचं गोटा फेटा करता येईल. आ कुठे आहे रेसमा? आहे ते का शेंगा? शेंगा काढाय आले इथं. कुठं आहे दाव बरं.
चारच आहे.
आता तिथवर पोचत का रेसमा?
अयो तुम्ही सुद्धा एवढं उच असून काय पाहता.
अग ती लय उच आहे. ऐक, त्या लय निबार आहेत.
खालच्या खालच्या दोन
आज तू कोणवार आहे आज?
गुरु बेसन करते दारा बे गुरुवारी.
कोणवार आहे आज? बरं बेसन बी चालेल.
खातान का?
हो आवडतंय मग शेंगापेक्षा.
जाऊ द्या मग, चला. एवढं मेहनत करून काय फायदा नाही हो का? अंधार तर पडला.
नाही पोचणार तर मी तरी काय करू. तो तू तिथं जाऊ, दोनच शेंगा आहेत, दरी घेऊन जा.
काय खरं नाही परमेश्वरा.
शेंगाच नाही तर शेंगा पाडून दे म्हणते. अवघडच झालंय का नाही मित्र मैत्रिणी? काय म्हणला?
येतोय ते 5 मिनिटात फोन करतो म्हणला.
हा
800-900 किलो असेल तर येतो म्हणला. काय असतं काटा घेऊन येतो, तुमचा काटा आणि माझा काटा.
टन भर देतो म्हणाव तुला.
हा ठीक आहे, चालतंय म्हणलं.
अरे भांगार दे.
काय ग चिऊ?
चहा करते, बस चहा प्यायला.
गलास गलास.
नको भाऊ चहा, आता चहाच पिऊन आलोय, नको चहा.
खरं का?
माझ्या वाटणीच करू नको, मी चहा पिऊ. चिवे काय करते ग?
शिव काका काय म्हणतात? बोलत जा नाही तर परत माणसं म्हणतात का काकाच्या व्हिडिओत बोलत नाही.
अगं बोला ना, खालीच मांड पार थोबाड बी इकडे करायला तयार नाही.
बघ की तिकडे. नमस्कार म्हण सगळ्याला.
मावशी वस गेली तपले तपल्या चॅनल मध्ये म्हणलं की गुलू गुलू बोलायचं आणि
कपटी गुलू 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 गुलू
चिव्या
दुसऱ्याच्या चॅनल मध्ये म्हणलं की लगे बोलायचं नाही आणि
बोलायचंच नाही.
मावशी
खंदुशाला आहे का नाही? सेम मावशी अशीच करते का नाही?
सेम बकेवर गेली.
तिच्यापाशी
नमस्कार म्हण की सगळ्याला. वर बघ.
अगं मोंड वर कर
हा आता म्हण.
म्हण की.
लागा, तुमचं एवढं पोटू काढलं लागा, एवढं छान छान पैकी लागा तुमच्यासाठी लागा मी काय काय करतो लागा.
हा कसे आहात सगळे?
हा आणि तुम्ही लागा असं करता होय का? आणि
मी काय केलं?
तुझं पैसे आणले पोरांनी माघारी
आम्हाला नको.
नको ना.
आणले की सरांनी दिलं खर्चून, एखादी 200 माघारी, एखादी 150.
गोव्याला जाताना द्या मला आता मला.
ही म्हणले सर म्हणलं का नाही जागा नाही.
हं.
आम्हाला ही
कवा म्हणलं?
सर आम्ही फोन केला तेव्हा
कधी कधी?
फोन केलता की आम्ही
त्या दिवशी.
अरे मला म्हणायचं होतं, म्या पैसे दिले तुला का?
8 दिवस आधी. आधी
बस फुल झाली होती.
पण त्यांना आम्ही म्हणलेलं बस फुल झाली ती, म्हणलं जागा नाही, पैशाचा काय विषय आहे?
अरे त्या दिवशी सुद्धा नेली असतील. हा सल आलती ना, चालली होती त्या दिवशी सुद्धा नेली असती.
तिला त्या दिवशी सुद्धा म्हणलं तिला फोन करू का?
अरे मला म्हणायचं तू कुठं कोपऱ्यात मला म्हणले माझे उलट होते मला.
नको. ती पोरगीच नको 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 नको. मग बस बस घरी म्हणलं मग.
धर गॉगल.
आणि त्यांनी नाटक कधीपासून चालू केली ती माहिती? मी शाळेत गेलतो तेव्हापासून. मला नाही अगं उभं राहणे नाही नाही मला नाही यायचं.
तिचं नाही चाललं.
अरे काय नाटक करते आईसारखी.
तिला
नव्हतं जायचं.
अरे काय झालं आता, पोटात का लावतंय, गुदगुल्या होत्यात आता पोट बघून.
तिला जायचं नव्हतं.
जा लाईटला.
कसली मज्जा केली पोरींनी, काय माहिती तुला.
काहीच नाही केली.
मजा. अरे बघ की तो फोटो.
काय?
काय नाही, उगा नुसतं वैताग डोक्याला, नुसतं माणसाने काम करावं काही नुसतं काम तर काहीच करीत नाही ती, मग नुसती बोंबाच्यात माझ्याच नावाने. एक काम सांगितलं धड जमत नाही.
हा काय काम मम्मी?
तू तर मोबाईल बघित बस बरं नुसता.
कुठे आहे का फोन? तर तुझ्याकडेच आहे तो तिथं बघ की एकदा मांडीपाशी.
काम धंदा नाहीत काय नाही, दिवस मामाला अजून मला धार काढायची, तिथनं पुढं स्वयंपाक करायचा. हाताखाली तर उलस करत नाही. कडीपत्ता घेऊन ये जा चांगला चांगला बघून.
बेसन करते ना,
बेसन करते आणि ही कडीपत्ता चांगला चांगला घेऊन ये.
कर कर, माझं सगळ्यात आवडता बेसन, नादच करायचा नाही मला लय आवड.
हो आता महिनाभर बेसनावच नाही तरी नुसतं.
भात आणि बेसन नाही तिथं.
तिथं काय चिकन मटन आहे का थोडी? तिथं मुर्दा खाते ती, मुर्दा म्हणजे कुंभमेळ्यात आहे ना, मुर्दा खाता है ते.
तुम्ही काय करा, तिकडच थाळी खवा.
मी एक व्हिडिओ बघितला, मैं मुर्दा खाता हूँ.
काय कडीपत्ता आणला ज्ञानू, चांगला चांगला पण कडीपत्ता.
शमशान भूमि में मैं अय थांब की तुला एक व्हिडिओ धावतो. मैं शमशान भूमि में रहता हूँ, मैं मुर्दा खाता हूँ,
तिला म्हणलं नुसतं एवढं चिरग
अगं मी पाहिले दुखत.
कच्चा मुर्दा.
बेसन का
चालेल. मला नेहमीच्या हातची लय भाकरी खाऊ वाटते. नेहमी कर ग भाकरी दाव.
होऊन दे आता.
हा.
माझ्या झाल्या भाकरी, दोनच राहिल्या आता.
दोनच राहिले कालवण.
बेसन.
ते कोणाला आहे?
तुम्हाला तिने वाढले म्हणजे पप्पा जेव्हा यायचे.
अगं मला ऐक ना, पापड आहे म्हणजे भाकरी मला थांब, मला पापड्याची भाकरी एकदम कडक पाहिजे. हं? मग 2 मिनिटं टाइमपास करू नको. नेहमी आहे तर सोबतीला ही भात मला ना बर.
आणि का भात दिला नाही बापाला?
मला भात ही भूक लागली म्हणजे जेवाय केलंय, पण भाकरी कडक कर.
होय ग, भात आणि कधी दिला?
थांब रंग तिला माहिती म्हणा अशी बोलते सगळं नाही की असा पापडानं अशी भाकरी बनवणार आहे की तुम्ही माणसाला वाह काय भाकरी.
पप्पाला तेवढं सारायचं नाही.
ही फक्त चुलीवरच भाकरी मिळते, ही फक्त रेसमाच्याच हातची. बायको असावी तर अशी सुगरण बघा.
उठा नका, हरभरा झाला सोडून उभं पडून खाली. काय तुम्ही त्रास देता व?
पापड आलता बर का भाकरी.
झोपून सुद्धा माणसाला सुकान देईना या.
तिथं हिडीवचा आग गबस थांब.
काय बघत बसली काय घेऊन?
अय थांबण्याने बंद कर केला, कॉपीराईट पडतं ग बा.
ती म्हणजे बघते की मी. सॉरी.
अगं कॉपीराईट ब्या वाटतंय, कॉपीराईट पडलं चॅनल बिनल डिलीट व्हायचा नाही, दुसरं काय नाही.
केलं.
अगं दुसरं काय नाही, चॅनल बिनल इकडं बघ.
हा.
थोबाडला का आता व्हिडिओ एंड करायचा रेसमा अशी का तर.
करा की मग, मी काय नको म्हणले बघा आता.
बरं जाऊन दे, हो काय अशी त्रास देते मित्र.
तुम्ही झोपून सुद्धा दे नाही मला सुकाने.
अगं झोपाय म्हणजे काय मागे सर. तिथं भाकरी कडक झाली का ती दावलीच राहिलीच, दावलीच नाही. बघ मग कशी काय वाटते जोडी असं?
आता खाऊन 2 तास झालं. हा दे ठेवून आता. सगळ्यांना बाय, शुभरात्री, गुड नाईट.
अगं पण ती कुठल्या टायमाला बघते व्हिडिओ काय माहिती.
कुठल्या का बघीना आता. आता टायमिंगच रात्रीचा आहे तर त्याला काय करू आता?
आ
होय नाही.
अगं थांब की, ते बंद करत तर तरी बघ की काही मूर्खा घेत.
कवर बघू मला, डोळा दुखायला लागले आधीच.
अगं ती बसल्यात बघत म्हणून म्हणतोय तुला.
एक तर उन्हात मैदाळ आज, त्याच्यामुळे डोळ्यांना हे झालंय.
काय केलं त्या जिपऱ्या मोकळ्यात भारी दिसत आहे.
हा अशा घेऊ का?
थांब, तसे नाही असे.
काय वैताग देतय काय जुनी?
अगं थांब की एक मिनिट, तर खेकड बघ.
वैताग आहे जेवायला काय जुनू.
अगं बाय बाय राहिले करायचं म्हण.
हा, मग करा की तुम्ही, तुमचा व्हिडिओ आहे तुमचं, तुम्ही करा, नाही जापना होऊन द्या तिकडं.
तू कर राहायचं ह्या व्हिडिओ मध्ये तू बाय बाय कर, सबस्क्राईब करायला लाव की तू.
हो, बाय बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.
तुझी फॅन आहे ती करा नाही ते.
आणि राहिलेल्यांनी सबस्क्रायबर करून घ्या बरं का हो. कसं 2 दिवसात करून घ्या, परत कुंभमेळ्याला गेल्या मग काय करणार? इथलं काहीच नाही, तिकडचं दाखवलं तर दावलं नाही बसा.
तिचं चॅनल आहे Reshma Shinde, तिला सबस्क्राईब करा.
मला नका नाही केलं तरी चालेल, ह्यांनाच करा. माझं कुठं काय आहे म्हणणं मी म्हणत कधी तुम्हाला म्हणलंय का मला सबस्क्रायबर करा, कुठं काय करा? नाही, मी सांगितच नाही का मग.
म्हणून तुझं वाढा नाही मी उगा म्हणून म्हणून
मला नकोच. मला मला हाय तेवढीच बाद झाली.
असं आहे का?
मला नको लय.
बरं, तिचं नसतं काय.
हा, जी आवडीने बघते तेवढ्यातच माझे समाधान आहे. मी नाही म्हणत मला 10 लाख हो, 2 लाख हो, माझं हाय तेवढंच बाद.
त्यांची काय अपेक्षा नाही. बरं बरं, चला ओके, भेटूया उद्या चल नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. चला बाय बाय.
उद्या जायचंय ना वाटतं तिकडं.
कुठं? हाय, अजून तिकीट भेटा नाही आम्हाला, 3 दिवस झाले आमचा ट्राय चाललाय.
मग कधी भेटणार आहे? उद्या का परवा?
भेटेल कधी कधी 2-4 दिवसात कधी का भेटा ना.
रविवार. झोप लागली.
चला ओके, बाय बाय.